बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. उद्धव ठाकरेंना राणे समर्थकांनी चांगलंच डिवचलंय. निमित्त मंत्री राणेंच्या वाढदिवसाचं ठरलंय. मातोश्री बाहेर फलकबाजी करण्यात आली. हिंदू धर्मरक्षक आणि हिंदू गब्बर असा राणेंचा उल्लेख करण्यात आलेला आहे. राणे समर्थकांकडून सेना भवन आणि मातोश्री समोर ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. हिंदू धर्मरक्षक आणि हिंदू गब्बर असा राणेंचा उल्लेख देखील करण्यात आलेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना आता राणे समर्थकांनी डिवचल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. मंत्री नितेश राणेंच्या वाढदिवसानिमित्त राणे समर्थकांकडून ही बॅनरबाजी सध्या करण्यात आलेली आहे. हिंदू धर्मरक्षक आणि हिंदू गब्बर असा नितेश राणे यांचा या बॅनरवर उल्लेख पाहायला मिळतोय. तर वस्ताद असं लिहत यावेळी नितेश राणेंचा त्याचबरोबर मुख्यमंत्री फडणवीसांचा फोटो या ठिकाणी पाहायला मिळतोय. काही दिवसांपूर्वी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांनी नितेश राणेंवर टीका केली होती. त्यामुळे मंत्री राणेंच्या वाढदिवसानिमित्त ही बॅनरबाजी केल्याचं पाहायला मिळतं आणि या बॅनरबाजीच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंना राणे समर्थकांनी डिवचलेलं आहे. निमित्त हे मंत्री नितेश राणेंच्या वाढदिवसाचं ठरलेलं आहे. मातोश्री बाहेर ही फलकबाजी करण्यात आली आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, ज्या पद्धतीने आपण पाहतोय मातोश्री बाहेर आता राणेंच्या समर्थकांनी उद्धव ठाकरेंना बॅनरबाजीतून डिवचल्याचं चित्र आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, पुन्हा एकदा बॅनरवर हा दिसून येत आहे. पुन्हा एकदा नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री असेल किंवा शिवसेना भवन असेल, सेना भवन शिवसेना भवन असेल, त्याच्यासमोर बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि त्यावरून ठाकरे गटांना डिवचण्यात आलेलं आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आपण बघितलं ठाकरे गटाला डिवचण्यात आलेला आहे. आता आपण सेना भवन याच्या समोर आहे, आपण बघू शकता या ठिकाणी बॅनर लागलेला आहे, त्यामध्ये हिंदू धर्मरक्षक आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा या देण्यात आलेल्या आहेत. तसंच आपण बघितलं तर मातोश्री बाहेर देखील बॅनर लावण्यात आलेला आहे. त्या बॅनरमध्ये आपण बघितलं हिंदू गब्बर उस्ताद असं या बॅनरवरती लिहिण्यात आलेलं आहे. तसंच त्या ठिकाणी नितेश राणे सोबतच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा फोटो लावण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आपण बघितलं बॅनरवर हा पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. नितेश राणे यांचा तेवीस जूनला वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त हे बॅनरबाजी सर्व सर्वत्र ठिकाणी करण्यात आलेली आहे. विलेपार्ले असो, बांद्रा असो, दादर असो, सर्वत्र ठिकाणी ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आपण बघितलं टीकास्त्र हे सुरू आहे, कारण की भाजप आणि ठाकरे गट या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आपण बघितलं वाद हा सुरूच आहे आणि त्यावरून एकमेकांना टीका देखील करत आहेत. तसंच आपण बघितलं नितेश राणे यांनी देखील हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका केलेली होती आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा बॅनरमधून ही टीकास्त्र आता पाहायला मिळ मिळत आहे. पुन्हा एकदा हिंदू धर्मरक्षक तसंच हिंदू गब्बर असं म्हणत या ठिकाणी नितेश राणे यांचा हा उल्लेख करण्यात आलेला आहे. नितेश राणे आपण बघतो हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून सातत्याने बोलत आहेत आणि सातत्याने आपण बघतो आपला हिंदुत्वाचा मुद्दा हा मांडत आहेत आणि आपण या ठिकाणी बघितलं तर या मुद्द्यावरून आता पुन्हा एकदा हे बॅनर वॉर सुरू झालेला आहे.
निश्चित निश्चित मनोज, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवा आहे.